यवतमाळ जिल्ह्यातल्या आर्णी तालुक्यामध्ये शेंदुरसनी नावाचं एक छोटंसं गाव आहे. लोकसंख्या फक्त 1500, पण या गावामध्ये गेल्या 3 महिन्यात तब्बल 27,397 जन्मांची नोंद झाल्याचं समोर आलंय आणि आरोग्य प्रशासनाला धक्काच बसला. सप्टेंबर ते नोव्हेंबरमध्ये नागरी नोंदणी प्रणाली म्हणजे CRS सॉफ्टवेअरमध्ये ही प्रचंड संख्या दिसली आणि तात्काळ चौकशी सुरू करण्यात आली. 1500 लोकसंख्येच्या गावात हजारो जन्म होणं अशक्य असल्यानं हा प्रकार स्पष्टपणे संशयास्पद ठरला. तांत्रिक तपासणीमध्ये तर आणखी धक्कादायक बाब समोर आली. शेंदुरसनी ग्रामपंचायतीचा CRS ID चक्क मुंबईशी मॅप असल्याचं आढळलं. म्हणजे यवतमाळच्या गावचा ID वापरून मुंबई किंवा इतर ठिकाणाहून बोगस जन्म दाखले तयार केले जात होते. पुण्यातल्या आरोग्य सेवा उपसंचालक आणि नवी दिल्लीतील निबंधक कार्यालयाने हा संपूर्ण प्रकार सायबर फ्रॉड असल्याचं स्पष्ट केलं. या प्रकरणी यवतमाळ शहर पोलीस ठाण्यामध्ये FIR दाखल करण्यात आली आहे. दरम्यान भाजप नेते किरीट सोमय्या यांनी हा प्रकार अत्यंत गंभीर असल्याचं सांगत देशविरोधी आणि बनावट कागदपत्रांचं मोठं रॅकेट असण्याची शक्यता व्यक्त केली. सायबर तज्ज्ञांच्या मते अशा बनावट जन्मदाखल्यांचा वापर पासपोर्ट, नागरिकत्व किंवा सरकारी योजनांसाठी केला जाऊ शकतो. त्यामुळे यवतमाळमध्ये नक्की काय घडत होतं त्याचे अपडेट्स आणि आणखी समोर येतीलच. पण जोही काही प्रकार आहे तो नक्कीच साधारण नाही, तर अत्यंत गंभीर आहे.